इथे तर वरती अख्खी हे जुडीच भेटते 10 रुपयाला.
कोबीची जुडी भेटता डोक्या बघ काय भारी.
म्हणजे हे कोबीचा अख्खा हे
हा, कोबीची जुडी.
वा वा कोबीची जुडी. टाक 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 मी टाकते थोडा टाक.
तेलानेच मळा.
माका कोलेस्ट्रॉल झालं आधीच सांगतोय.
हे दरवाजा उघडा यार.
दरवाजा हे का आला हो? मिर्या बांधले तव्यावरती. मस्त असेल ना. तर नमस्कार म्हणजे काय म्हणतास मजेत ना. तर आपल्याकडे आज paneer momos बनतात आणि बऱ्याच दिवसांनी आपल्याकडे काहीतरी आज <coughs> अमृता आणि लीना नवीन काहीतरी बनवतात. तर चला तर मग बघूया काय बनवतात आणि कसं काय बनवतात. झालं बनवून.
Yes, filling is ready.
Amruta आधीच धूक सगळा लागला बघ, म्हणून सांगते आधी घासून ठेवायचं असता.
अरे कसं धुतलंस तू?
रडतं कशाकडे बघ. कसलं ठसको कसलं लागतं आपण एवढं ठसको कसं लागता.
हे बघ, स्वतःच्या करामतीने आम्ही भोगताव.
हा सॉरी, गाजर बोल ना गाजर.
स्वतःचा पोट भरा आधी.
मला कडू कसं भेटला?
मला तोंड कडू असं जरा कडू वाटतं.
त्याचं मन कडू, त्याचं खाणं पण कडू.
गावशील रे गावशील.
पुष्कळ चल म्हणून घ्या आपण. यांची तयारी होऊन दे.
हे किती पाहिजे बघ.
सगळं घे पागल.
सगळं घेऊ? चवीनुसार मीठ की
ए, किती देऊ कांदे? ए
कांदे दे 4-5 दे.
असं टाकायचं आहे ना. टाक टाक, कोबी नाही चांगलं होतं ना.
काय एवढी कोबी हड फेकून दे ते सगळी नाही, थोडी भाजी ठेवू इथं.
एवढे ठेवून दे.
म्हणजे 10 रुपयाची माका दिले ना त्यांना. पहिलं माका बोललो 15 रुपये पाव किलो, नंतर म्हटलं 10 रुपयाची द्या, पण पाव किलो दिले.
तुला पागल बनवत असेल तो पहिले तुला बघून.
कशाला मला पण पागल.
इथे तर वरती अख्खी हे जुडीच भेटते 10 रुपयाला.
कोबीची जुडी भेटता डोक्या बघ काय भारी.
म्हणजे हे कोबीचा अख्खा हे
हा, कोबीची जुडी.
वा वा कोबीची जुडी.
हे हे कोबीचा.
ए पाय, ए तेल टाकते अजून.
ए नाही नाही नाही.
टाक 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 मी टाकते थोडा टाक.
तेलानेच मळा.
माका कोलेस्ट्रॉल झालं आधीच सांगतोय. त्याच्यात भजी बिजी सुटत नाही अजून.
ये ओमका बोलव जा.
उमेला गेलाय.
काय गेलं
काय बोलतात ते प्रोजेक्टला.
चुप, त्यांचा प्रोजेक्ट.
पुष्कर तुला बोलवायला लागेल म्हणून तू काय पण सांगतोय तिथे.
बघ छावा बघ.
अरे नको रे बाबा, हे सगळं. ओम काय बोलला माहिती आहे ना?
काय काय बोलला बरोबर ना?
काल आपण ते बनवणार होता ब्लॉग, त्याचा ब्लॉग बनवणार होतं, बनवणार नाही.
हा सरळ लावा बघ, वाकडा इकडे लागता नाही.
तू तोडलं ते का?
तुटणार
आज तुला ना मम्मी मला तोडून टाकेल.
ताकद काढून घेत. ओ my God, बघ
गाजर तर काय बारीक होणार नाही हा.
हो ना.
होता बघ कसला होता खरसा बघ. तो गाजर ते अडकून राहिलं बघ.
लिना ताकद मरणाची अरे. आता स्वतःची ताकद लिना मोडूच बसलोय, बाकी काय नाही.
इथे अडकलाय गाजर बघ, आता सुटलं.
उशी करू नकोस कधी सांग.
मोडून घालणार त्याका.
तोडशील त्याला ते बघ.
अनिश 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 मम्मी मारेल हा.
हे बघ झालं भारी.
अजून कर.
ए पाणी होत नाही, पाणी होत बनवायचे आहेत
पनीर आणि व्हेजिटेबल मिक्स.
फ्राईड.
हे बघ थांब राहुला ह्याच्यात.
गाजर का बीट.
ए ते नीट लावणार, ते फिरणार नाही.
तो माहिती आहे माका. हमको मत हमको सिखा मत, समझे ना.
गो तू आमका सांगतो हा.
हे उघडते, कांदा टाकायचा त्याच्यामध्ये.
अरे अजून कांदा नाही टाकला होता,
बंटी थांब.
नाही, एवढा भरलेला कांदा कसा टाकणार?
काय फायदा आहे.
बरं झालं नाही टाकलं सधी, कांद्याचं पाणी झालं.
भरलं ते हे बघ.
झालं ते ते तो कुळक्षा झालो. टाक कांदा पण.
हो, सिरियस घेतलं मी बनवलेलं बोललेलं.
momos
या या.
या नाही आता नाही.
येतोय ना खायला?
हा येतो ना, थांब हात धुवून येतो.
येताना आपापली प्लेट आणि आपापली शेजवान चटणी घेऊन यायची.
आणि आपापलं सामान धुवून न्यायचा.
ए येडी.
आपली भांडी आपण धुवायची.
असं
नसतं त्याचा.
रसगुल्ले नाही बनवत आपण.
खिमा पनीर, खिमा पनीर, खिमा paneer momos.
हा,
त्याचे लाडू आपोआप मळतील.
दाखव खायला दाखव.
तेच बोलते, रसगुल्ला नाही बनवायचा होता. झालं बघितलं.
कशाक दिलं त्याच्या हातात लीना? हा
तेच मी बोलते, काय करते.
हा भारी. लाईट लाव कडे.
भाज्या आण ना अमृता.
तर आपल्याकडे आता सुरुवात झाली आहे momos बनवून.
काय पाहिजे?
हे बघ भाजी इथे.
मिरी पावडर हे कधी टाकणार?
यांना आमका मारून घातलं.
बिचारा अमृत अडला आमचा.
हे दरवाजा उघडा यार.
दरवाजा हे का आला हो?
हा
मिर्या बाजले तव्यावरती.
काय बोलल्या?
अरे मिरी मिरी तव्यावरती भाजलाय तर दुक्कट झालो अमरनाथो. हा हा हा
काय बोला तू.
हा बिचारा अमृता.
पण बघ वांटा भारी आहे. समजलं काय?
पनीर काय?
थांब रे, तुका पनीरच दिसता.
पाहायला पाहिजे.
हा आता पनीर आपला पडला मस्त तव्यात.
ए मीठ मीठ.
थांब थांब थोडा वेळ.
ब्लिंक होतो.
पनीर आहे की काय आहे?
अरे ते काय जास्त स्मॅश केले मी, तसे गोळे गोळे राव होते ना. कसं मी हाय क्वालिटीवाला पनीर खाते ना, मलाई पनीर, म्हणून ते मलाई झाली. वासच येत नाही आपण तुमच्या इथं.
आमका येता.
हे बघा बनवायच्या आधी काऊक बसतात पंक्तीत.
तसं नाही, तसं नाही. नंबर लावलाय.
तसे कोणाकडनं आणलं गो पीठ? पीठ
ओळख.
हे दरवाजा बघ.
पीठ पीठ मागवून.
वहिनींकडनं.
हे घे वाढदिवसाचा कार्ड.
गरीब परिस्थिती.
मोमोजवाल्यांची गरीब परिस्थिती. एकदम बारीक होई पान आहे ते.
हा असं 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 काहीतरी असं बनव ताईच्या डोक्यावर
थांब,
थांब थांब, कोणा सांग.
असं.
अगं बघूची तर अमृता किती पातळ लाटतात.
हा ते काय बनवलं ना त्यांनी,
म्हणजे
ह्याला काय बोलतात?
हा, आयफेल टॉवर काहीतरी.
अरे चिपकता कसा या?
आयफिल टायगर, आयफोन टायगर,
खूप पीठ लावते का?
आयफोन टाईप नाही रे.
मैद्याक लावलंस तुम्ही गव्हाचं पीठ चिपक नाही तर काय.
केसांचा बनवला ना.
हे बघ असं.
मी ह्याच्यामध्ये काढू का ते फिलिंग? अनिश लाटणार ना,
हा जा जा घेऊन ये. मी नाही लाटणार आहे अड.
सॉरी, ते बनवणार ना तू शेप.
हा सगळं पुसून घे जरा पण राहता नाही.
मला वाटतं पीठ कमी पडेल.
असं का झालंय?
खाऊन बघ किती चांगला झाला असेल, समजलं ना?
चांगलं थोडंसं सुट्टा सुट्टा नाही वाटत, असं काय वाटतंय?
अनिशला विचार ना, अनिशला कोणतं
ते तुझा मलाईवाला आणलेलास ना पनीर.
मलाईवाला नाही होतं, साधंच होतं. मलाईवाला नाही आणलेलं. एवढं रपसान झाला त्याचा.
काकीचं नाव काय आहे?
चांगलं आलंय. हे बघ, खाऊन बघ, ओम खाऊन बघ.
हा
अरे खा, कोणते खाऊन तर बघा.
गरम झालाय.
गरमच ना.
प्रसादी.
चांगला आहे ना?
प्रसादी.
रिव्ह्यू दे ना भाई, रिव्ह्यू दे ना चांगला, कसा आला?
4.4.
4.4.
5.4.
नाही,
ए बघ एवढी पातळ अजून.
बोल त्याच्यामध्ये the pro master.
<laughs> अजून घालू?
हा, थोडे तोंडाला तर लागले पाहिजे की नाही? बस.
ओ my,
नाही, खरंच तो मस्त बनवतो,
मी पहिल्यांदा बघते. मी मोदक करून ठेवलं असतं.
मस्त बनवतो. लास्ट टाइम पण त्याने खूप सुंदर शेप बनवले होते.
आता ते मोठं आलं.
ए बाबा.
And he's done, yay!
Momos याला बघ, फुटलो कोणाकडनं. चल ते काही पात लावूया आपण.
ठीक आहे, चल जाऊ दे. स्टीम केला तर झाला
नाही, आपण हे पॅच मारू ना त्याला.
जुगाड.
<laughs> राहू दे, कुठे ठेवू? याच्यात ठेवू.
फायनली एक बनला.
नवीन शेप बनवतो तो.
कसं करायचंय असं ना?
थांब ना, तू बनव ना, बघू कसा बनवतो. नाकात घाण नाही ना?
ए
येतोय जाऊन मी कपडे मारायला.
कुठे आता?
काढायला
हा बरोबर आहे. बघ हे मी बनवलेले momos घडी घातलेले आणि हे लीना बनवलेले momos. <laughs> जमीन आसमानाचा फरक आहे याच्यात.
रोज वाटतंय तो रोज.
काय बनवलं या?
तो काय रोज वाटतंय तो.
हा रे
ओ माझा फोन दे ना.
जाऊन घे.
काय पिवटतं काय बघ,
तो कोणाचा आहे?
तोडते.
असं तोडतं बघू. गुलाबा वाटता. बघ कशी झाली.
Rose flavour momos.
चल चल गो लाट फोन नंतर वापर चल. हा फेकून टाकायचं असं बरोबर. कामाच्या टायमात फोन नाही. उरलेले थोडे ठेवला होता याच्यावरती वाफेवरती शिजोक. मोमोजचं डेकोरेशन. ते काढ शिजले असतील ना? हे नाही कच्चे आहेत,
पडणार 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 पडणार.
कच्चे आहेत अजून थोडे.
झाला.
काय मारतो कधी वगैरे. तर फायनली आता आपले momos झालेले आहेत आणि आता आपण घेऊया खाऊक. चटणी होते सगळी होणार आहे मग एकच पाकिट बस झालं होत ना, तेवढीशी कोणाला पुरणार आहे?
बस झालं एक पॅकेट.
अमृता सांग कसं आला खाऊन बघ.
गोड चटणी असतात तर
आम्ही खाऊन बघते, तुम्ही काय खाऊन सांगणार नाहीत कसं लागतं.
मस्त आलंय.
भारी आलं हो का? काय आलं हो?
मस्त आलाय.
छान झालं.
मस्त आलं ना? शाबास शाबास पोरीनो, मस्त आले. लास्ट टाइम पण केलं तसेच झाले ना, मग कडक झाले थोडे.
नाही, लास्ट टाइमच्या ह्याच्यामध्ये सोया सॉस टाकलेला ना, ह्याच्यामध्ये सोया सॉस नाही टाकला.
हो हो हो.
घे, तो सांगायला लागणार एक एक घे.
गरम आहे जरा, थांबशील.
घ्या वहिनी.
खावा खावा, मजा करा.
मग.
अमृतान बोलताल तर चार उडवल्यान बघ. चला तर मग आमचे पण आता momos खाऊन झाले आहेत आणि अमृताची पण भांडी घासून झाली आहेत. हे बघा सगळं साफसफाई करता अमृता. आणि चला तर मग आपण पण भेटूया मग नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. मग हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर मग बाय बाय, आज वर एवढ्यासाठी. चला.